मैत्रीचं नातं तुटणार का आयुष्य नवीन वळण घेणार? तर नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे MH preview या यूट्यूब चॅनलवरती. तर थोडा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मागच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला भेटलेलं आहे की आता दाद्या मुंबईला जाणार नसून दाद्याचे वडील मुंबईला जाणार आहे असं ठरलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला अजून बरंच काही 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 मागच्या एपिसोडमध्ये पाहायला भेटलेलं आहे. त्याचबरोबर शेवटी आपल्याला या अभिजित शाळेमध्ये गेलेला असतो तेही आपल्याला भाग पाहायला भेटला आहे. आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला भेटलं की तो सर्वांसोबत बोलत असतो, म्हणजे त्याच्या मित्रांसोबत, केवडासोबत. पण केवडासोबत बोलत असताना रेश्मा त्याच्यावरती नाराज होते, हे आपल्याला मागच्या एपिसोडमध्ये पाहायला भेटलं. आणि शेवटी तर आपल्याला हे पाहायला भेटलं की रेश्माला अभिजित बोलण्याचा प्रयत्न करतो, पण रेश्मा त्याच्यापासून बोलण्यास टाळाटाळी करते. तर मग आता रेश्मा आणि अभिजितचं नातं संपणार का काय होणार हे तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत. तर मी तुम्हाला सांगतो अभिजित आणि रेश्मामधील नातं तुटणार नाही, पूर्वीप्रमाणे सर्व काही होणार आहे. म्हणजे रेश्मा फक्त मैत्रीण म्हणून राहणार असं मला तरी वाटतंय, कारण अभिजितचं प्रेम खरं तरी केवडावरतीच आहे. तर तुम्हाला काय वाटतंय तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. पण हे असं झाल्यानंतर काय आणि वळण घेणार अभिजितचं आयुष्य, तर काय काय होणार ते येणाऱ्या एपिसोडमध्येच आपल्याला पाहायला भेटणार. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटत असतात. आणि अशीच दहावीची माहिती पाहण्यासाठी Dahavi A या यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय वाटते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि तुम्हाला kevda आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा.